वर्षापासून त्या लोकांची डिमांड आहे, परंतु त्यामध्येही अद्यापपर्यंत या अर्थसंकल्पामध्ये एक चकार शब्दही काढला गेलेला नाही. जर हे स्थिरीकरण झालं तर निश्चित त्याचा येणाऱ्या काळामध्ये या मराठवाडा असेल आणि विद पश्चिम महाराष्ट्र असेल या दोन्ही ठिकाणी फायदा होणार आहे. कारण कृष्णा खोऱ्याचं खूप पाणी वाहून जातं, ते जर भीमा खोऱ्यात आलं तर निश्चित त्याचा फायदा होणार आहे. अध्यक्ष महोदय, जलजीवन मिशन ही योजना मला वाटतं फक्त कॉन्ट्रॅक्टर लोकांसाठी चालू केलेली आहे. कारण माझ्या मतदारसंघामध्ये जेवढी जलजीवनची कामं चालू आहेत त्यातली पंच्याण्णव टक्के काम पूर्ण झालेत, परंतु ही योजना अजूनपर्यंत चालू झालेली नाही. उलट त्या कॉन्ट्रॅक्टर लोकांनी अजून प्रशासकीय मान्यता घेऊन त्या योजनेची किंमत वाढवली, परंतु अजूनही ती योजना मला असं वाटत नाही की ती एक वर्ष पूर्ण होईल. कारण कोट्यवधी खर्च होऊन जर या मोदी साहेबांचं स्वप्न जर साकार होणार नसेल तर निश्चित आम्हाला असं वाटतं की ही योजना फक्त कॉन्ट्रॅक्टरसाठी चालू केलेली आहे. त्यामध्ये काय करणार आहात आपण आपल्या माध्यमातून?